नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. हा सण संपूर्ण भारतभर भोगी म्हणून साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. पंजाबमध्ये हा सण लोहिरी ना म्हणून साजरा करतात, तर तामिळनाडूमध्ये भोंगीपोंगल म्हणून साजरा करतात, तर आसाममध्ये भोगली बहू म्हणून साजरा करतात, तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. असे म्हणतात की या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. मित्रो, भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणारा असा आहे. या दिवशी खेड्यात घर स्वच्छ करून दारात रांगोळी काढली जाते. तसेच या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची देखील पद्धत आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच भागात या दिवशी सासूरवासीन मुली माहेरी जातात. मित्रो, जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण भोगी असतो. तसेच यावेळी हिवाळा देखील असतो. विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेतात नवीन बहर देखील आलेला असतो. या सणानिमित्त भोगीच्या भाजीत ज्यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगादाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. आणि याचबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि मुगाची किंवा उडदाची खिचडी करण्याची परंपरा आहे. मित्रो, विशेष म्हणजे भोगीची भाजी अतिशय चवदार लागते. तसेच या दिवशी भोगीची भाजी घराघरात बनवली जाते. तसेच या भाजीबरोबर भाजलेले तीळ लावलेली भाकरी देखील खाल्ली जाते. त्या भाकरीचा नैवेद्यही दाखविला जातो. तर मित्र, ही होती भोगी सणाचे महत्त्व काय असते याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.